जगातल्या प्रत्येक माणसाबरोबर कधी ना कधी असा एक क्षण येतोय, असं वाटतं की आयुष्यात काही शिल्लक राहिलेलं नाही. ज्याच्यासाठी मेहनत केली, स्वप्न पाहिली, ते हातातून निसटून गेलंय. नोकरी गेली असेल, नातं तुटलं असेल किंवा घरच्यांचा विश्वास हरवल्यासारखं झाला असेल. त्या क्षणी मनात एकच विचार येतो, बस आता संपलं सगळं. खरं सांगतो मित्रा, आयुष्यातला हा तो क्षण असतो जेव्हा माणूस आतून मोडतो. आणि ही गोष्ट फक्त तुझ्याबरोबरच नाही, ही गोष्ट जगातल्या प्रत्येक माणसाबरोबर कधी ना कधी घडते. पण इथूनच खरी गोष्ट सुरू होते. सगळं संपल्यासारखं वाटतंय की खरंच संपलंय, याचं उत्तर शोधण्यासाठी तू आज हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघ. कदाचित हा व्हिडिओ तुझ्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरू शकेल. कारण जगातल्या अनेक महान लोकांना देखील कधी ना कधी असं वाटलं होतं की आता सगळं संपलंय, पण त्याच क्षणाने त्यांच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट घडवला. Dr. A.P.J. Abdul Kalam सरांचा गरीब घरात जन्म झाला. लहानपणी पेपर वाटायचे, लोकांना मासे विकायचे, पण डोक्यात एकच स्वप्न, मी काहीतरी मोठं करणार. बऱ्याच वेळा अपयश आलं, रॉकेट फेल झाले, लोकांनी टिंगल केली. त्यांच्याही मनात कधीतरी आलं असेल की सगळं संपलंय, पण त्यांनी हार मानली का? नाही. म्हणून आज आपण त्यांना भारताचे मिसाईल मॅन आणि जनतेचे राष्ट्रपती म्हणून ओळखतो. थॉमस एडिसन 1000पेक्षा जास्त वेळा बल्ब फेल झाला. लोक म्हणाली सोडून दे, लोक हसत होती, पण एडिसन म्हणाला, मी 1000 वेळा फेल झालो नाही, मी 1000 नवीन पद्धती शोधल्या ज्या काम करत नाहीत. अखेर बल्ब शोधला आणि जग उजेडात आलं. सगळं संपलं हा विचार म्हणजे शेवट नाही, तर नव्या सुरुवातीचा संकेत आहे. आता मी तुम्हाला काही Practical steps आणि ॲक्शन प्लॅन देतो, ज्या फॉलो केलात तर नक्कीच तुमचं आयुष्य बदलेल. स्टेप 1, परिस्थिती स्वीकारा. हो, मला वाटतंय सगळं संपलंय, पण मी अजून हरलो नाही. मान्य आहे, भीती, दुःख, अपयश आलंय, हे स्वीकारा, कारण जे स्वीकारलं जात नाही त्यावर नियंत्रण मिळत नाही. स्टेप 2, छोटे छोटे बदल करायला सुरुवात करा. जर तुम्ही जॉबच्या शोधात असाल तर दररोज 2-3 जॉब ॲप्लिकेशन्स पाठवा. जर तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे तर दररोज एक क्लायंट, एक आयडिया पिच करा. जर तुम्ही अभ्यासात मागे राहिलात तर दररोज अर्धा तास, एक तास डेडिकेटेड स्टडी करा. लहान काम पूर्ण केल्यावर सेलिब्रेट करा. छान कॉफी, छोटा ट्रीट, सेल्फ अफर्मेशन्स करा. स्टेप 3, Vision board आणि गोल व्हिज्युलाइज करा. एक कागद किंवा बोर्ड घ्या, त्यावर तुम्ही तुमच्या भविष्याची स्पेसिफिक गोल्स लिहा. जसं की करिअर, मी 3 महिन्यात नोकरी मिळवणार. पर्सनल, मी दररोज अर्धा तास सेल्फ इम्प्रूव्हमेंट करणार. नंबर 3, हेल्थ, मी दररोज अर्धा तास जिमला जाईल. व्हिज्युलाइज करा. रोज 5 मिनिट डोळे बंद करून विचार करा, मी यशस्वी झालोय. Step 4, self talk and positive affirmations. दररोज 5-10 मिनिट मिरर एक्सरसाइज करा. स्वतःला हसत सांगा, मी सक्षम आहे, मी लढू शकतो, सगळं संपलं नाही. निगेटिव्ह थॉट्स येताच इन्स्टंटली काउंटर करा. हा विचार टेम्पररी आहे, मी पुढे जातोय. असं केल्याने तुम्ही स्वतःचा कोच बनाल, मानसिक ताकद वाढेल. सगळं संपल्यासारखं वाटतंय हा विचार सामान्य आहे, परंतु फरक फक्त एवढा आहे, काही लोक हार मानतात आणि काही लोक उठून पुन्हा लढतात.
आज एक निर्णय घेतोय, मी उठतोय, मी प्रयत्न करतोय, मी हार मानणार नाही. आयुष्याची खरी ताकद फक्त तुझ्यात आहे. एक दिवस येईल ज्या दिवशी तू मागे पाहशील आणि स्वतःवर प्राऊड करशील, यार मी करून दाखवलं. विचार कर, आजचा एक पाऊल उद्याच्या विजयाची पहिली पायरी आहे. तू तयार आहेस ना? उठ आणि आयुष्याला पुन्हा सुरुवात कर. आणि अशाच रिअल आणि मोटिवेशनल गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचा व्हिडिओ कदाचित तुमचं आयुष्य बदलू शकतो.